Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की साखरपुडा कसा झाला आणि एकाच दिवसात आमचे तीन कार्यक्रम आहेत, साखरपुडा, नंतर हळद आणि नंतर संगीत. तर साखरपुडा झाला, मग नंतर परत ड्रेस चेंज करून नवरदेव नवरी तर झालेच, आम्हीही करून आलो आणि त्यांची एंट्री झाली. नवरदेव नवरीला उचलून मंडपात आणलं. नवरीला तिच्या मामाने म्हणजे माझ्या भावाने बाळाने उचललं आणि नवरदेवला माझा यश आणि माझा भाऊ आतेभाऊ विकी याने उचललं. हळद लावण्यासाठी ऑलरेडीच स्टेजवर छान असे मोठे पात्र ठेवले होते. मग दोघं त्याच्यात बसले. मग ज्यांच्या नावाची हळद निघाली त्यांनी मग सुरुवात केली. नवरीला माझ्या भाऊ आणि भाऊजाईने आणि इकडं माझ्या भाची आणि माझ्या भाचजावई यांनी सुरुवात केली. माझ्या जावयांकडे ही अशी हळद लावायची पद्धत नाही आहे, त्यांच्याकडे माता की चौकी असते, म्हणून त्यांचे सर्व बरेचसे नातेवाईक निघून गेले होते. मग मोजकेच होते, मामी आमच्या इकडच्या लोकांनी आणि नवरीला आम्ही सर्वांनी मिळून मग हळद लावली. सर्व जोड्यांच्या हळद लावून झाल्या, सर्वांनी पण हळद लावली. नंतर मग छान रील काढण्यासाठी मस्त असे फुलं उधळले दोघांना एकाच पात्रात ठेवून. विशेष म्हणजे हळदीच्या समारंभाला आमच्या इथल्या नगरसेविका दीपालीताई गीते यांनी भेट दिली आणि वधूवरांना आशीर्वाद दिला. आम्हाला सर्वांना खरंच खूप आनंद झाला त्यांच्या येण्याने. बाकी हळदीचे फोटो मी तुम्हाला शेअर करते, ते कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हळदीनंतर लगेच आमचा संगीतचा कार्यक्रम होता, त्यासाठी पण लगेच आमचे ड्रेस वेगळे होते डिझायनर, ते तुम्ही बघायला जाता व्हिडिओद्वारे. तर हे फोटो पण तुम्ही नक्की आवडतील तुम्हाला. संगीतच्या कार्यक्रमाला दोघी माझे जावई आणि मुलीने छान एंट्री केली त्यांच्या छान नृत्याने. कॉपीराईट इश्यूमुळे मी ते गाणे टाकू शकत नाही, पण तुम्हाला रीलद्वारे नक्की दाखवेल की त्यांनी कोणत्या गाण्यावर परफॉर्मन्स केला ते.
जावई आणि मुलीच्या परफॉर्मन्सनंतर मी आणि माझी बहीण जावयासाठी स्पेशल असं गाणं बसवलं होतं. सुरुवात आम्ही केली, पण नंतर माझ्या नंदा, माझ्या भाचे, परत माझ्या भाऊजाई सगळे जॉईन झाले. माझी बहीण, सगळ्यांनी पण जावयासाठी छान असा परफॉर्मन्स केला. आमच्या सर्वांच्या परफॉर्मन्सनंतर समीक्षा आणि प्रज्ञाने पण छान, दोघी बहिणींनी असा छान डान्स केला. संगीतसाठी यशने पण असा सोलो डान्स बसवला होता, त्यांनी खूप सुंदर असा केला. हा नंतरचा डान्स, हे सर्व डान्स समीक्षाने बसवले. आता येतात समीक्षा, यश आणि Pradnya यांनी तिघं भाऊ बहिणींनी पण खूप सुंदर असा डान्स केला. हे माझे भाऊ आणि वहिनींनी पण सुंदर असा डान्स केला. आमची वहिनी थोडी लाजाळू आहे, पण त्यांनी तरी स्टेजवर छान असा परफॉर्मन्स केला. ही पुढची जोडी रोमॅन्टिक जोडी माझ्या विकी, माझा आतेभाऊ आणि प्रियांका यांनी पण छान असा रोमॅन्टिक सॉन्ग केलं. हे आमची चिल्लर पार्टी पूर्वा आणि स्वरा या दोघे, एक भावाची आणि एक बहिणीची मुलगी. नंतर मग स्पेशल माझा एक सोलो परफॉर्मन्स झाला, तो पण मी तुम्हाला शेअर करणार आहे रीलद्वारे, तो नक्की बघा. नंतर जो परफॉर्मन्स आहे, सर्व कझन्स, भाचे माझे सर्वांनी एकत्र असा परफॉर्मन्स केला, तो पण खरंच खूप छान झाला. हा नंतर जरा इमोशनल आम्ही फॅमिली चौघांनी असा छान परफॉर्मन्स केला, सर्वांना पण खूप आवडला. हे स्टेजवरचे डान्स झाल्यानंतर मग सर्वांनी खूप धमाल मस्ती, सगळे एकत्र डान्स केला आणि संगीतचा आनंद घेतला. तुम्ही बघतातच हे सर्व कसे बेधुंद असे मस्त नाचताय. हळद संगीत खरंच खूप सुंदर झालं, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. तरी त्याचे काही पीक मी तुम्हाला शेअर करते हे ते नक्की बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा की कसं झालं ते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.